नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण साप्ताहिक राशी भविष्य आठ फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी वीसशे सव्वीस मेष ते मीन राशीचे काय दर्शवणार आहेत ते आपण बघणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सर्व सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. चला तर आता आपण सुरुवात करूया मेष राशीची. मेष राशी ही मंगळ ग्रहाची मालकी असते. मेष राशीचे आराध्य हनुमानजी आहेत आणि त्यांचा फेवरेट कलर लाल आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या जोडीदाराचे वर्तन खूप चांगले असेल. तुम्ही मुलांसोबत बाहेर फिरायला जाऊ शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर मोठी जबाबदारी येऊ शकते. तुम्ही आवश्यक घरगुती वस्तू खरेदी करू शकता. तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना आखू शकता. सूर्याचे संक्रमण तुमच्या नेतृत्व क्षमता वाढवेल. कमी प्रयत्नात असूनही तुम्हाला जास्त फायदे मिळतील. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य आनंदी असतील. वृषभ राशी, आठवड्याची सुरुवात चांगली होईल. कामाच्या ठिकाणी इच्छित बदली शक्य आहे. तुमच्या कमकुवतपणा दूर करण्यासाठी वचनबद्ध राहा. तुमच्यावर खोल विचारांचा प्रभाव पडेल. तुम्ही गूढ विषयांचा अभ्यास करू शकता. राजकारणात सहभागी असलेल्यांना उच्च पदे मिळतील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. उच्च संस्था आणि संप्रेषण क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आठवडा उत्तम राहील. मानसिक त्रास कमी होईल आणि आरोग्य सुधारेल. मिथुन राशी ही तिसरी रास. आठवड्यातील बहुतेक दिवस शुभ राहील. अवितांसाठी विवाह जुळतील. सासरच्यांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. नवविवाहित जोडप्यांमध्ये प्रेम फुलेल. तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्यावर खूप खुश असतील. नोकरदार लोकांना प्रवास करावा लागेल. प्रेम संबंधाबद्दल तुम्ही भावनिक असाल. तीर्थयात्रेसाठी आठवडा खूप शुभ राहील. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. मंगळवार ते शनिवार हा काळ खूप आनंददायी असेल. कर्क राशी, संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. विशेषतः आठवड्याचे शेवट खूप आनंददायी ठरेल. विद्यार्थ्यांसाठी आठवडा खूप शुभ राहील. त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांकडून विशेष प्रेम मिळेल. ते कामाच्या ठिकाणी त्यांच्या क्षमता दाखवू शकतील. घाऊक व्यापाऱ्यांसाठीही आठवडा खूप अद्भुत राहील. तुमचे बजेट संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात परस्पर समन्वय वाढेल. तुम्ही मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. शुक्रवार आणि शनिवार हे विशेषतः शुभ दिवस राहतील. सिंह राशी, व्यवसायात तुम्ही प्रयोग नवीन प्रयोग करून पाहू चाह शकता. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही आनंदी व्हाल. तुम्हाला काहीतरी नवीन करून पाहण्याची इच्छा होईल. कुटुंब आणि मित्रासोबतचे संबंध चांगले राहतील. तुमच्या वैवाहिक संबंधात तुम्हाला जवळीकता अनुभवायला मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती समाधानकारक असेल. जर तुम्ही नवीन नोकरीसाठी अर्ज केला तर तुम्हाला अपेक्षित यश मिळू शकते. तुम्हाला काही सन्मान मिळू शकेल. रविवार आणि शनिवार खूप चांगले दिवस असतील.
कन्या राशी. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. कलेत गुंतलेल्यांना एक नवीन व्यासपीठ मिळू शकते. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. तुम्ही नवीन कल्पना आणि सर्जनशील कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न कराल. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा सर्वोत्तम वापर करू शकाल. अचानक परदेश दौऱ्याची शक्यता आहे. लोक तुमच्या सभ्य वागण्याने प्रभावित होतील. मंगळवार आणि बुधवारचे दिवस आनंददायी असतील. तुला राशी. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. उत्पन्न वाढू शकते. तुम्ही मानसिकदृष्ट्या शांत राहाल. तुम्ही तुमचे तर्क आणि निर्णय क्षमता प्रभावीपणे वापराल. तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. तुमच्या योजना गुप्त ठेवा. गुंतागुंतीच्या बाबी सोडवल्या जाऊ शकतात. तुमच्या जीवनशैलीत विलासिता आणि ऐश्वर दिसून येईल. तांत्रिक कामातून लक्षणीय नफा मिळू शकतो. तुम्ही सामाजिक मेळाव्यांमध्ये सहभागी होऊ शकता. रविवार, शुक्रवार आणि शनिवार दिवस उत्तम राहतील. वृश्चिक राशी. तुम्ही कामावर कठोर परिश्रम कराल. तुम्ही नवीन व्यवसाय करार करू शकता. घरी पाहुणे येऊ शकतात. तुम्ही स्पर्धात्मक परीक्षेत यशस्वी होऊ शकता. तुम्ही तुमच्या शत्रूंशी तडजोड करू शकता. तुमचे वैयक्तिक जीवन खूप शांत असेल. तुम्ही नवीन स्टॉक आणि पॉलिसींमध्ये गुंतवणूक करू शकता. या आठवड्यात दीर्घकाळापासून प्रतीक्षित कामे पूर्ण होऊ शकतात. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुमच्या कारकिर्दीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. धनुराशी, सॅजिटेरियस. व्यवसायात स्थिरता दिसून येईल. तुमच्या कौटुंबिक जीवनातील समस्या दूर होतील. तुमचा राजकीय प्रभाव बळकट होऊ शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करू शकता. सरकारी कामातून महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध अत्यंत सौहार्दपूर्ण असतील. आठवड्याच्या मध्ये तुमच्यासाठी विशेषतः शुभ राहील. रविवार आणि गुरुवार हे शुभ दिवस ठरतील. मकर राशी. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. तुम्ही सकारात्मक राहाल आणि नवीन तंत्रे शिकण्यात व्यस्त राहाल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला असेल. तुम्ही बचत आणि उत्पन्न दोन्हीवर लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. तुमच्या कामाची चांगली प्रशंसा होऊ शकते. तुमच्यावर नवीन जबाबदारी सोपवल्या जाऊ शकतात. गुरुवारपर्यंत आवश्यक कामे पूर्ण केल्याने सकारात्मक परिणाम वाढतील. कुंभराशी. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकाल. तुम्ही सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडाल. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. तुम्ही भौतिक सुखसोयींकडे खूप आकर्षित व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी कौतुकास्पद असेल. तुम्हाला परदेशी क्लायंटसोबत व्यवसाय करण्याची संधी मिळेल. ऑनलाईन शॉपिंगमध्ये नवीन संधी निर्माण होऊ शकतात. घरात आनंदी वातावरण असेल. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. बुधवार नंतरचा काळ अनुकूल आहे. बारावी आणि अखेरची मीनराशी.
तुमच्या कामाच्या ठिकाणी फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीचे आणि समर्पणाची प्रशंसा करतील. तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम आणि प्रणय वाढेल. तुम्हाला एखाद्या विशेष कामासाठी उत्तम संधी मिळू शकतात. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार कराल. बांधकाम क्षेत्रात गुंतलेल्यांसाठी हा आठवडा उत्तम आहे. जोडीदारांसोबत सुरू असलेले विवाह रखडू शकतात. कामावर पदोन्नती शक्य आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.